श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहन 3 दिवसीय सोहळ्याचा प्रारंभ. श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहन 3 दिवसीय सोहळ्याचा आनंदमय भक्तिमय सोहळ्यास आजपासून प्रारंभ होत आहे. हा सोहळा दिनांक 11, 12, 13 या 3 दिवस असून चिंचले, केळीपाडा, चंद्रपूर पंचक्रोशीतील भाविक भक्त व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग घेऊन हा सोहळा दिमाखदार पार पाडत आहेत. चिंचले, केळीपाडा, चंद्रपूर, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे समस्त ग्रामस्थांच्या व श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवली यांच्या विशेष सहकार्याने व सहभागातून अतिशय भव्य स्वरूपात नूतन ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराचे निर्माण कार्य केले आहे. मंदिरामध्ये श्री हनुमान, श्री गणेश व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर शिखरावर कलशरोहण, ध्वजारोहण आनंदमय सोहळा पार पडत आहे. परमपूज्य विद्यावाचस्पती रमणगिरी गुरु मौनगिरी यांच्या शुभ हस्ते कलशरोहण होत आहे. तसेच वार बुधवार रोजी रात्री 9 ते 11 जय गुरुदेव भारुड कोकण गाव बुद्रुक, तालुका दिंडोरी यांचा कार्यक्रम. वार गुरुवार रोजी 9 ते 11 रात्री हरिभक्त परायण कीर्तनकार सौ कौशल्याताई देशमुख यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम. वार शुक्रवार रोजी उत्तरांग वाहन उत्तर पूजा पूर्णाहुती असणार आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी उमेश पालवा, चिंचले.